उद्या होणाऱ्या युद्ध सरावासाठी आम्ही तयार असल्याचं राऊतांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. आम्ही मॉकड्रीलला तयार आहोत असं राऊत म्हणाले. 1971 सालचं युद्ध आम्ही अनुभवलेलं आहे आणि युद्ध सरावादरम्यान आम्हाला बंदुका देणार का हा सवाल राऊतांनी केलाय. हा देश लढायला सदैव सज्ज आहे असंही राऊत म्हणाले. एकदा काय ते आरपार होऊनच जाऊ देत असंही राऊत म्हणताय. 2 दिवसांचं विशेष अधिवेशन सरकारनं घ्यावं ही मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. तर आम्ही सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहोत असं राऊत म्हणताय.
युद्ध सराव, मॉक ड्रिल, आम्ही त्यालाही तयार आहोत. 1971 सालचं बांगलादेशच्या युद्धाची परिस्थिती त्यावेळेला आम्ही पाहिलेली आहे. तेव्हा तर दळणवळणाची साधनही कमी होती. आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला का बंदुका वगैरे देणार आहेत का? एक व्यक्ती नेतृत्व करताय, एक पक्ष नेतृत्व करते म्हणून नाही, हा देश सदैव लढायला सज्ज आहे. आम्ही सज्ज आहोत. काश्मीरच्या प्रश्नावर सध्याच्या परिस्थितीवरती 2 दिवसाचं संसदेचं विशेष अधिवेशन तुम्ही घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांशी मनमोकळेपणानं चर्चा केली पाहिजे.